सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आपल्या सर्वांनाच सुखी, समृद्धी, निरोगी आयुष्य राहावं असं वाटतं. प्रत्येकाला असं वाटतं की माझं आयुष्य खूप चांगलं राहावं, माझी तब्येत खूप चांगली राहावी, मी खूप स्ट्रॉंग राहावं. पण आपल्या आजूबाजूला आणि आपण स्वतःही पाहतो की आपले अवेळीच केस गळत आहेत. खूप सारे केस गळतात, टक्कल पडतो, आपले केस पांढरेही होत आहेत. आता याच्यासाठी भरपूर सारे कारणं आहेत. काही वेळा न्यूट्रिशन्सची कमी आहे का, आपल्या रक्त अशुद्धी असते त्यामुळेही होऊ शकतो. आणि काही वेळा मात्र कुठलाही विचार न करता आपण केमिकल्स वापरतो आणि मग आपले केस गळायला लागतात, टक्कल पडायला लागतं. भरपूर जणांच्या चेहऱ्यावर तारुण्य पिटिका म्हणजे ज्याला आपण पिंपल्स असे म्हणतो की ते येतात आणि चेहऱ्यावर सगळे लाल काळे असे डाग पडतात, धब्बे येतात. पण आपल्याला तर असं वाटत असतं की आपला चेहरा एकदम ग्लोविंग पाहिजे. म्हातारं कोणाला लवकर व्हावं वाटतं? कोणालाच नाही. प्रत्येकाला असं वाटतं की माझा तरुणपणाचा काळ खूप दिवस राहावा, असाच राहावा, मी खूप आकर्षित दिसावं, सुंदर दिसावं, ब्युटिफुल दिसावं आणि माझं शरीर अतिशय स्ट्रॉंग असावं. आपला जो यंगर पिरियड्स आहे हा यंगर पिरियड्स आपला खूप दिवस तसाच राहावा असं वाटतं. आपण अतिशय निराशाजनक अवस्थेमध्ये राहतो. आता मग आपल्याला त्रास होतो, आपले गुडघे दुखतात, कंबर दुखते, मान दुखते, पाठ दुखते आणि ह्या सर्व सर्व गोष्टीवर आपल्याला इलाज आहे. आपल्या सर्वांना एकदम glowing face पाहिजे, चेहरा ताजा तवाना दिसलेला पाहिजे, आपली चेहऱ्याची स्किन, आपल्या चेहऱ्यावर पडलेले रिंकल्स जे सुरकुत्या पडलेले आहेत ते जायला पाहिजेत असं वाटतं. तर मग आपल्या ह्या सर्वांसाठी आपल्याला काही योगासन आणि प्राणायाम करायचे आहेत. कोणते करायचे आहेत ते आता आपण सुरुवात करूया. पहिलं आसन आहे वृक्षासन. आता वृक्षासन कसं करायचंय तर आपल्याला सरळ उभं राहायचंय, आपले हात बाजूला आणि आपल्याला आपला डावा पाय उचलायचा हळूवार आणि उजव्या पायाच्या मांडीवर ठेवायचा आणि आपली दोन्ही हात एकदम वर हळूहळू हळूहळू वर घ्यायचे आणि आपल्याला या स्थितीमध्ये राहायचं. याला आपण वृक्षासन म्हणतो. नंतर कमीत कमी एक मिनिट कमीत कमी एक मिनिट आपल्याला या स्थितीमध्ये थांबायचं आहे. नंतर परत हळूहळू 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 आपले हात खाली घ्यायचे, आपला पाय पण डावा पाय खाली घ्यायचा. आता आपल्या डाव्या पायावर आपला उजव्या पंजा डाव्या पायाच्या मांडीवर ठेवायचा. परत याच पद्धतीनं हळू आपले हात वर घेऊन जायचे आणि एकमेकांना जोडायचे.
हे वृक्षासन आपली मनोशक्ती, इच्छाशक्ती जर आपल्याला वाढवायची असेल, म्हणजे कुठल्याही गोष्टीत निराशा आहे आपल्याला, आपल्याला ती गोष्ट करायची इच्छा आहे, तर जर आपली जर will power grow करायची असेल तर आपल्याला हे वृक्षासन करावंच लागेल. हे पण एक मिनिट. मी फक्त कशी करायची याची विधी सांगत आहे. आपल्याला टायमिंग जो आहे तो एक मिनिट उजव्या पायावर, एक मिनिट डाव्या पायावर. परत हळूहळू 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 आपण खाली यायचं. उभं राहून एक आसन केलं. आता आपल्याला बसून एक आसन करायचंय. हे आसन आहे भद्रासन. भद्रासनामध्ये आपले दोन्ही पाय समोर घ्यायचे, नंतर दोन्हीही पाय हळूहळू हळूहळू स-, आपल्या मांड्यांच्या जवळ, आपले जे जननेंद्रिय आहे याच्या खाली आपल्याला घ्यायचे. दोन्ही हात आपल्याला बांधून आपले जे पायांचे बोटं आहेत तिथं ठेवायचे आणि आपले दोन्हीही गुडघे दोन्हीही गुडघे आपल्याला जमिनीला टेकवायचे आहेत. ज्यांचे टेकत नसतील त्यांनी हळूहळू हळूहळू प्रयत्न करायचं. काही जण याला बटरफ्लाय पोझिशन पण म्हणतात, म्हणजे फ-, दोन्ही गुडघ्यांची पायांची मुव्हमेंट करत असतात. तर मुव्हमेंट ज्यांना शक्य होईल त्यांनी मुव्हमेंट करत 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 प्रयत्न आपल्याला असा करायचा आहे की आपले दोन्हीही गुडघे, दोन्हीही पाय जमिनीला समांतर टेकले पाहिजे आणि आपले दोन्हीही पायांचे जे बोट आहेत ते आपल्या दोन्ही हातांनी लॉक करूनच ठेवायचे. या आसनाचे काय काय फायदे आहेत? तर या आसनानं ज्यांना कुंडलिनी शक्ती, ध्यानोपयोगी आसन असं म्हणतात, कुंडलिनी शक्तीचं ऊर्ध्वगमन समोरच्या बाजूला, आपल्या इन्फर्टिलिटीचे जे काही प्रॉब्लेम आहेत, जननेंद्रियाच्या संबंधित जे काही अवयव असतात, आतल्या नसा असतात, व्हेन्स असतात, त्या व्हेन्स या भद्रासनानं कार्यान्वित होतात, त्यांच्यावर दाब पडतो. हे आसन सुद्धा दोन मिनिट करायचे. जर एकदम गप्प राहून आपल्याला आसन हे करणं होत नसेल तर आपण जपासाठी सुद्धा हे आसन वापरू शकतो. म्हणजे ओमचा जप किंवा आपला ज्या धर्मामध्ये आपण आहात आणि त्या धर्माचा आपल्याला जप करायचा आहे, आपल्या ईश्वराचा, आपल्या गॉडचा आपल्याला जर जप करायचा आहे तर या भद्रासनामध्ये जर आपण त्याचा जप केला तर आपल्याला निश्चितच त्याचा जास्त फायदा होईल. परत मूळ स्थितीमध्ये यायचंय. हळूहळू हळूहळू दोन्हीही पाय आपले समोर घ्यायचे. आपले पाय मोकळे करायचे असतील, आपले गोटे फिरवायचे, आपले बोट मागं पुढं पायांचे तळवे.
आणि सुखासनात म्हणजे सरळ बसायचं. आसन आपल्याला झोपून करायचंय, पाठीवर झोपायचंय. पण त्यापूर्वी पहिल्यांदा आपण एकदा पाठीला थोडासा वॉर्मअप देऊया. वॉर्मअप कसा द्यायचा? आपले दोन्ही गुडघे समोर घ्यायचे, छातीजवळ घ्यायचे, दोन्ही हात यांना आपलं पायांना धरायचं आणि एक हलका मसाज आपल्या मणक्याला झाला पाहिजे. यानंतर आपल्याला करायचंय विपरीत करणी. आता विपरीत करणी यानंतर आपल्याला करायचंय विपरीत करणी. विपरीत करणी म्हणजे जे आत्तापर्यंतचे जे सगळे प्रॉब्लेम सांगितले की ज्यांना केस गळत आहेत, अकालीच केस गळायलेत, पांढरे व्हायलेत, चेहऱ्यावर पिंपल्स खूप आलेले आहेत, आपल्याला ते पिंपल्स कमी करायचे आहेत असं वाटतंय, की आपला चेहरा ग्लोविंग राहावा असा वाटतो, म्हातारपणा. आता हे संशोधनानं सिद्ध झालंय की विपरीत करणी केल्यामुळं आपलं जे तारुण्यपणाचा काळ आहे, जे यंग स्टेज आहे ते जास्तीत जास्त आहे. रिव्हर्स the age जे म्हणतो आपण, आपल्या वयाला पाठीमागे चेहऱ्यावरच्या सुरकुत्या आलेल्या आहेत ते कमी करायचं. आता हे विपरीत करणी कसं करायचं ते आपण पाहूया. आपल्याला आपले पाय हळूहळू थर्टी डिग्री सेल्सिअस, नंतर फोर्टी फाय, नाईन्टी आणि मग कमरेचा भाग आपल्या दोन्ही हातांनी कमरेला आधार देत देत आपल्याला वर घ्यायचा आहे. गुडघ्यामध्ये न वाकवता सरळ आपले पाय वर असायला पाहिजेत. याला विपरीत करणी असं म्हणतात. आणि या विपरीत करणीनं जे आपलं रक्त शुद्ध करायचंय, ब्लड सर्क्युलेशन जे आहे, ब्लड सर्क्युलेशन फ्लो, आपल्या शरीराच्या खालच्या भागातला जो अशुद्ध रक्त पुरवठा असतो, अशुद्ध रक्त असतं, ते आपण आपल्या हार्टकडं, आपल्या हृदयाकडे घेऊन येतो, ते शुद्ध होतं आणि मग आपल्या सर्व भागांना, आपल्या शरीराच्या सर्व सर्व अवयवांना त्या शुद्ध रक्ताचा पुरवठा होऊन आपली जे तरुणपणाचा जो काळ आहे, वार्धक्याची प्रक्रिया आपण मंदावतो म्हणजे कमी करतो आणि तरुणपणाची प्रक्रिया आपली जास्त होते. आपल्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत ते पण कमी होतात, आपलं टक्कल पडणं, केस गळणं जे आहे ते पण कमी होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वेगवेगळे केमिकलयुक्त औषधं वापरून आपला चेहरा, आपलं केस याच्यावर जे रिॲक्शन्स होतात ते रिॲक्शन्स या आसनानं कमी होऊन जातील, त्या रिॲक्शन्स होणारच नाही. हे आसन आपल्याला दोन मिनिट करायचं आहे.
आपल्या पायांच्या गुडघ्यातून आपले पाय हळूहळू वाकवायचे, हळूहळू आपले हात खाली घ्यायचे, आपली पाय पण खाली घ्यायचे आणि एकदम हळूवार पद्धतीनं आपले दोन्ही पाय सरळ घ्यायचा. आपल्याला यानंतर आपल्याला पोटावर झोपून आसन करायचंय, ते आहे अर्धशलभासन. आता अर्धशलभासन कशासाठी करायचं, तर ज्यांना पायाच्या तळव्यांना आग होते तर ती आग कमी होते. ज्यांना अपेंडिक्सचा त्रास आहे, म्हणजे आपले आतडे खूप घाण आहेत, त्याच्यातली शुद्धता करायचे, तर त्याच्यासाठी आपल्याला अर्धशलभासन करायचंय. तर याची जे कृती कशी आहे ते आपल्याला पाहायचंय. आपल्याला पहिल्यांदा आपल्या पोटावर पालथं झोपायचंय. आपले दोन्ही हात आपल्या मांड्यांजवळ घ्यायचे, मुठी बांधायचे आणि आपला जो पाय आहे उजवा तो हळूहळू गुडघ्यात न वाकवता जितका शक्य होईल तितका आपल्याला वर घ्यायचंय आणि असंच थांबायचं. सुरुवातीला हळूहळू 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 परत तो खाली आणायचा. आता हा उजवा पाय झाला, आता आपल्याला डावा पाय हळूहळू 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 आपल्याला वर आणायचं. गुडघ्यात न वाकवता सरळ झाला पाहिजे. परत हळूहळू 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 हळू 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 खाली आणायचं. एक लक्षात घ्यायचंय. परत हळूहळू हळू उजवा पाय वर आणायचा. आपल्याला जिथं त्रास होणार नाही, आपल्या अवयवांना ताण येणार नाही, तिथपर्यंत आपल्याला करायचंय. सरावानं आपला खूप वर जाऊ शकतो. परत हळूहळू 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 उजवा पाय खाली घ्यायचा. परत डावा पाय हळूहळू हळूहळू वर न्यायचे. परत हळूहळू हळूहळू हळू उठताना डाव्या कुशीवर जाऊन हळूच बसायचे आणि परत मूळ स्थितीमध्ये. तर हे आहे अर्धशलभासन. यांना आपला पोटातला आतड्यातला जो मळ आहे तोही कमी होतो आणि अपेंडिक्सचा त्रासही कमी होतो. आपल्या सर्वांना निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. उद्या आपण नवीन आसनं घेऊन परत भेटू. तोपर्यंत जय हिंद.